नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? आज मी ना मेथीची भाजीची रेसिपी करणार आहे. सगळ्यांनी नक्की बघा, सगळ्यात वेगळी अशी वेगळी आहे अशी. तर आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. एक मेथीची भाजीची गड्डी आणली, स्वच्छ निवडली आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली. पाणी आहे थोडं भिजाय टाकलेलं आहे म्हणजे थोडंसं नितळून टाकणार भाजी. याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, कारण माती बिती अशी थोडीशी कणकण राहिलेली असते ना, ती भिजून निघते ना. 2-3 पाणी धुवून झाली बरं का माझी. बघा मी एक कांदा घेतला आहे, तो लाल केला आहे, कापून टाकलाय. आता त्याच्यात बटाटा टाकणार. बटाटे थोडंसं तेलात नाही का लाल लाल होऊ द्यायचे. मिरची इकडे कुटून ठेवली, ती जास्त बारीक नाही केली कारण माझ्या मुलांना लई तिखट नाही लागत. ती बारीक बी करू शकताय, सहसा तर आमच्याकडे कापूनच टाकतात, मी नाही कापून टाकली. लसूण आणि मिरची थोडीशी अशी एकदम बारीक केली. त्याच्यामध्ये मिरची टाक, मिरची लसूण मीठ हे लाल करायचं 5 मिनटं बारीक गॅसवर. हे लालसर झालं आहे थोडंसं, बारीक गॅसवर बटाटे कांदाही लाल झाला, त्याच्यात एक मी टमाटा टाकणार. थोडासा गॅस वाढवते, टमाटा एकजीव झाला पाहिजे ना, कारण टमाटा आधी टाकला ना तर मिरची लसूणचं टेस्ट निघून जाते, त्याचं नाही का वास नाही येत. मग त्यासाठी आधी मिरची लसूण टाकायचा. टमाटा जेव्हा आपण टाकतो तर पाणी सुटतं, मग त्यात मिरची आणि लसूण तळला जात नाही ना, म्हणजे लसणाचा वास येतो, भाजीत उतरत नाही. आता ही मी नितळून घेतलेली भाजी पाण्यातून बघा भिजाय टाकली, ती नितळली आणि टाकली जाईल. त्याला 5 मिनटं गॅस फास्ट करत होती, त्याला बारीक करून घेतली नाही खाऊन घेतली. झाकण नाही ठेवायचं बरं का, त्याला असंच बारीक अशी शिजू द्यायची. मग जेव्हा याला पाणी सुटेल ना तेव्हा बारीक करायची, खालीवर करायची एक दोन दोनदा. पण बटाटे पण कच्चे राहतात ना, मग असं केल्यावर वर भाजी कच्ची राहते, लगेच बारीक गॅस करून झाकण ठेवलं. असं उकळून घ्यायची, असं थोडीशी नाही का फास्ट गॅसवर.
आता बघायचं हे एक जीव झालं. म्हणजे ही जी आहे ना भाजी ताजी असती ना, ह्याचे पानं असेच कडक कडक म्हणजे असे कसे तरी राहतात जर तुम्ही बिन हलवतात झाकण ठेवलं तर. आणि आता हे बारीक ह्याच्यावर आता बघायला ही झाली. आता याला पाणी सुटन, मग बटाटे पण शिजतात आपले बरं का. ही भाजी आहे ना पहिली कधी बटाटे टाकून कधी खाल्ली पण नव्हती, ऐकली पण नव्हती, बघितली पण नव्हती बरं का माझ्या घरी असताना. पण मुंबईत आल्यापासून मला हे माहिती पडलं. नवीन नवीन तर मला येतच नव्हती भाजी कराय. कच्ची राहायचे बटाटे माझ्याकडून, कारण मी तेलात परतत डायरेक्ट टाकायची. मग एक दोनदा बघितलं कशी करतात, मग करायला लागली. आता त्यांच्यापेक्षा चांगली येते. तसं मी काही स्वतःची स्वतः नाही तारीफ करत, पण सांगते. आता पाणी सुटलं, त्याला झाकून ठेवायचं पाणी आटेपर्यंत, बटाटे पण शिजतील. 5 मिनटं झालेले बघते आता बघा, मध्ये मध्ये 5-5 मिनटं बघायचं पाणी सुटले का. बघा पाणी भरपूर सुटले भाजीला. बटाटा शिजलाय का नाही शिजला बटाटा बरं का, थोडा पण नाही शिजला. एक एक शिजला, एक एक नाही. असं चांगला तेलात लाल झाला तर लवकर शिजतो बरं का. पाणी आहे भरपूर आपलं शिजून जाईल. ह्याला असं भाजी खाली झाकून ठेवायचं बटाटा, म्हणजे शिजून जातो लवकर. ही भाजी आहे ना वर टाकायची. भाजी काय आपली एका वाफेमध्ये शिजती मेथीची भाजी, म्हणजे बटाटा शिजायला उशीर लागतो ना. असे झाकून ठेवायचं बटाटे भाजीने, म्हणजे लवकर शिजतात बटाटे. बघा बोलले होते का नाही मी झाकण एक 5-10 मिनिटांनी खोललं. बटाटे बघा तुम्हाला दाखवतात. हे बघा, हे बघा, बघा किती पटकीन शिजला बघा, सहज चिटकलाय, इतका गाळ शिजलाय बघा, दिसला का? लगेच पाणी जरा खाली झाकले होते का नाही बघा कशी शिजली. थोडंसं पाणी आहे बरं का अजून, आटू द्यायचं तोपर्यंत तर अजून गाळ होतील एक जीव. बघा हे बघा थोडंसं पाणी आटलं की झाली आपली भाजी तयार. तर मग कशी काय वाटली आजची मेथीची भाजी बटाटा टाकून जरा वेगळी, आपल्या गावांना कशी मेथीची भाजी डाळ टाकून, शेंगदाण्याचा कूट टाकून, तुरीची डाळ टाकून असं बनवतात. जास्त मूग डाळ तूर शेंगदाण्याचं कूट टाकून करतात. हे बटाटा टाकून बघा, अशी वेगळी एकदा करून बघा, छान वाटती खायला पण मस्त टेस्टी लागती. नक्की करून बघा, एकदम सोपी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग मेथीची भाजी कशी झाली बघा, बटाटे टाकून. ज्वारीची भाकर, मेथीची भाजी या जेवायला.